तर आता बाजीला घ्यायचा आहे. तेजा निघाला आहे. काल भैयाच्या ह्याला पण बैलाला पण चालवलेला अवताला. ह्यो भैयाचा बैल आहे तेजा आणि हा नंदी आहे कुळवाचा अवताला वगैरे. आणि आता जू राहिला आहे, भैया आणा गेला जू आणि ह्या सेटला घेऊन जायचं आता. आजचा आहे दुसरा दिवस, उद्या शेवट तिसरा दिवस, परत दोन दिवस विश्रांती, परत पवनी, परत चार दिवस विश्रांती, मग गडी मैदानात नाही तर फेऱ्याला. बघा अजून निर्णय घेतलेला नाही. ते म्हणतात काढ मैदानात डायरेक्ट. बघा काय निर्णय घ्यायचा. आणि इकडं रायबा शीट अजून वैरण नाही काय नाही म्हटलं आधी अवताला चालूया. कुट्टा वगैरे करून ठेवलाय. ह्या शेटला खाद्य घालायचं आणि शेट उद्या जाणार आहेत मैदानात. पेट नाका येते. बापरे शेट आज चिट्ट्या टाकल्या पाहिजेत. काय रे तुला पण चालायचं, ह्याला पण चालवायचं व्यायामला.
याक मुरडानाला कुठला पण दमी होतो.
तेच्या तर बाजीत भरपूर फरक पडलाय, चालण्यात पण फरक पडलाय.
अरे कुणीकडे गेला?
आज लय फास्ट चालत आलाय, मोकळा झालाय पूर्णपणे.
ए, इकडे. हा, तिथे जाऊ.
असा दिसते बा बाजी आपला. हे बाजी हळू हळू हळू.
देवराज बसला आहे नांगरटीवर नांगरटीवर.
कशावर कटनाव चालतोय मोबाईल. तर काल डावीला झोपलेला, उजवीला.
देवराज.
तर काल उजवीला झोपलेला, आज डावीला झोपलाय. बाजीला बाजी आणि तेजा दोन्ही पण खोंड जायते.
आता त्यांना कळायला लागले.
<laughs> नाही पळा
काल लय हाणला यांना. नाही पाहिजे या बैलाला पाहिजे म्हणून पाहिजे नाही तर बैल सीमेला त्या दिवशी मी बघितलं पाळव्या बैल फिफ्टून गाडी पळत ना. हा, आता आता गेला पाहिजे तिकडे पुन्हा. आबाज आबाज या.
बाबा चल.
थांबायला लागलो बाबले बसला होता.
होय.
बागचे नाही बसले की उडी खाली गेली. बाबा
आबा आबा
चल आते नशा करणार आहे का पहिलं? करायचे ज्या दिवशी बसवणार आहे त्या दिवशी बोलवणार
आत्याच्या
भैया इसने लाव्या काय
आत्याच्या
दोन्ही पण कोणतंच आहे ते.
होणाऱ्याला पण बैल लागायला होत हा तो त्याला बैल पिस्टन बिस्टन संग पोहते बस असं
कोण
होय महाद्या महाद्या.
महाद्या लिंब. हा त्याला तो होणार आहे का देव पण छातीत भरला होता
आबाच्या हा
लिमचा महाद्या. मग त्यानं काय केलं, स्वतःचा बैल चोळला, काय बैला ट्रायल केली,
होय
शिकून आलं तीन वर्ष करणार का तो.
आबा इकडे इकडे तासात वर घ्या, वर घ्या. हा अरे हा तिकडे आलं तिकडे
आवाज
चल बाबाजी
हे करायची नाही ती, थांबवायची नाही ती.
नाही
हा ते वळवून घ्यायची हळूहळू, घ्या एका बाजून अशी. आता पलीकडे घ्या. या या असू द्या असू द्या असू द्या. या या हा आबाज या हा आबाज
चल बाजी चल.
हत्याच्या हा
पल्ला लय यायला का बारका पल्ला येई तोपर्यंत आहे. किती मारायचं राऊंड? होय
होय
तपासच असेल हजार असेल.
होय हजार अकराशे जास्त असतो लागू.
हजारपेक्षा जास्त असणार.
आबाच्या
चल
थोडं दगड आहे दगडाच्या कडेने घ्या.
हा हा हत्याच्या हा चालतंय मग त्याला नेतो आता
हा
ते जरा रायबाबर चालवायचं टायराला. नाही तिथं आहे काय कुठला पण चालू.
तोंड करा. नाही नाही मारा अजून नवा खालचं तोंड करतो. जा अबाजी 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 जा.
उभा. हा तर महाराज म्हणते ते जाऊ उभा राहतील.
देवराज
हा
हा हा आत्याच्या हा पोरा काठी घे, काठी घे, त्याला बाहेर राहणार.
चल.
हा त्याला त्याला ते मग नांगर धरणार आलं ना. हा
तर महाराज म्हणते ते जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत खानायचा. ह्यो आता दुसरा राऊंड चालू आहे. उभा पाय कापायला लागले.
अबाजे अबाजे हा
महाराज
हा
अच्छा
हा आत्याच्या नांगरटीत रोटर मारलेलं पाहिजे
हा ते पड्याला जाणार की ते पड्याला त्यात मोटर मारला पाहिजे.
कोणतं? हा यात हा बाहेर ना बाहेरच्या मान हा हा
नाही आता रान आहे मोठं पल्ला बघ वर चौदा फुटाचा बाराशे तेराशे फूट पल्ला आला होता.
होय बारका पाला दामाला भाजी किती पोट कसलं हलते
बाराशे तेराशे तर वाईट पल्ला येऊ ऊस कसा दिसतो बघायचं.
भाजी.
ना निकाल शेत ठेवाय पुढे थांबाय हाय जागा पुढे.
चला आता
पण इथं मैदान त्या साईडला घेतलं पाहिजे.
चल. आता पोराला पोराला उठवलं आता इथनं. हे जेवण मोकळा चालू आहे.
तिकडे तिकडे त्यात घे, त्यात घे ना.
बाजीला आलाय कापायला आता.
हा हा त्यात हा त्यात हा त्यात हा आत्याच्या
चाल बाबल्या बसला
आणि शिरा बघा भाजी कसल्या शिरा दिसायला लागली त्या.
उभा राहायला
अशी बैल चालली पाहिजे.
देवराज
त्यात नांगरे अजून आकला पाहिजे.
नाही नाही रे फार.
बारका नांगरे.
चला भाजीला घेऊन आलोय आता इथं चालवून झालंय. तर रायबा शेटला घ्यायचं टायराला चालवायला. इधर रायबाला घेतो.
आता बघा रायबाला घ्यायला निघाले. तिथे चल की ते बोललेला त्या
जोड खाली उकर मी सांगितलं तसं.
आणि लाईनला जोडा नको आडव्या आपल्या आडवी.
कुठल्या लाईन तुला कधी जोडायचा
रायबाला घेऊन निघाले.
ते बसले शेट बघा निवांत.
हे करून ठेवायचं कोण्या करून तुझी लाईन पण खाली ठेवायची लय हाईट द्यायची नाही तुझ्या लाईनला.
तो मारुती उभा आहे, त्याला बस म्हणून खाली.
चला उठा
चल चल.
मी म्हणतोय जमीन जेवढं करा त्याच्या खाली भरून नाही त्याला जोडून ठेवायचं.
उठा. अरे उठ की.
नाही
नाही म्हणते उठा.
उलट त्या तिकडं जेवढं खाली जोडू तेवढं त्याला तिकडं जास्त लागणार.
उठ बाळा.
जास्त लागणार तुला का उठ की दोन्ही पण हाईट कमी ठेवायची.
नाही उठला. चला
हे हे ती जमीन काढायची,
रायबा आता उठलेला आहे. चला
या.
त्याच्या खालनं त्याला जोडायचं.
रायबा ये ये.
पाणी
याचा कर की, याचा पण करतो जरा व्हिडिओ. दुसरा बैल आलेला आहे.
आणि व्यवस्थित तुम्हाला कधी लावून तेवढं मोकळं ठेवायचं.
त्याचं नाव काय आहे? मथुर.
मग
जात नाही.
ये.
रायबा एकी
आता बघा रायबा आलेला आहे. तो कुठला आहे काय माहित. चला
चल रायबा
आहे, चला चला आहे. पाणी मारू. चल. हे लाथा मारते का बस. टायर बसायचंय बसायचंय. टायर पण दाखव. झोपलेलं पण दाखव.
या.
रायबाला काय झोपणार आहे.
रायबा शेठ
टाप.
तुझ्या अजून झोप जायची उठनाच. उठ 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 होती तर उठत ना.
आता ते काय नाही एक मर्दाना आणलं.
इकडे पण दाखव.
ते टाकायचं नाही.
हा ते टाकायचं.
अरे खेळ कुठं आहे?
ते काय की चकड्या खेळ आणतो.
खेळ आहे तुझा. बैल केवढा मोठा आला का ह्यो? हा
सराव आहे मापात
काय वार
बस का बाय एवढं लय असं ते एवढं एवढं लय
आपल्याला होत की
कुठे
शिंग तर बघ.
आधी घोलाय की
चला
तर पोराला टाकते तरी असली. हो हो
रायबा शेठ तुला काय वाटले? पुन्हा विसरली तुला आम्ही.
बैल धरा लागल शिव
रायबा.
कवा पावायचा आता? हा कवा अंगावाकडे टाकून घ्या.
आणि तुम्ही दिवस आहे
दिवस चार आहे त्यामुळे टेन्शन नाही.
तेव्हा दुसऱ्यातच हा दुसऱ्यातच
त्याला निवांत चालायचं आणि
तरी बी आजच मध्ये एक तर आकडा टाकायचा ह्याच्यात.
आज मी टाकायचं.
अरे बाबा त्याच्या अजून जरा नाही सांगितलं चांगलं लय दमवायला नाही नाही पुन्हा पळायचं नाही.
आता शेण तुला.
आता आता सांगतो बाबरी आणि हां टाका तिथंच गोंधळ नाही नाही इथं
मोठा असतास तर म्हणा काशीगावच्या मैदानावर टाकला काढला असता का लगेच? मोठा असता असता
असता तर
पडेल्या फाटीला घ्या.
ए रायबा.
मागे कुठं लागलाय बघायला
हो.
हो हो, दोरीच्या इकडं आहे.
कुठं?
दोरी पाय चल चल
थांब की जरा.
जाऊ बाय. चल, एक काम कर की लागा.
चल
चल.
आता पोराला पोराला उठवलं आता इथनं हे जेवण मोकळा चालू आहे.
तिकडे इकडे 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 घे, त्यात घे ना.
बाजीला आलाय कापायला आता.
हां हां त्यात हां त्यात हां त्यात हां हा त्याच्या
चाल बाबल्या बसला.
आणि शिरा बघा बाजी कसल्या शिरा दिसायला लागली त्या.
उभा राहिला.
अशी बैल चालली पाहिजे.
शिवराज.
त्यात नांगरे अजून आठवा पाहिजे आणि जास्त
नाही नाही रे बाद.
बारा नांगरे.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सहा, म्हणजे तिन्ही सांज व्हायला लागल्या. तुम्ही बघू शकता इथं बाबरे आहे, इथं रायबा आहे, तिकडं ब्रह्मा आहे. आपला बाजी कुठे गेला? तर तुम्ही बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये बाजी आपला चोळून घेतलेला. तर चोळून घेतल्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं, तिन्ही सांजच्या वेळेला आपल्या बाजीला चालवून आणा. तर मी आता आली आहे चहा घेऊन भैयांसाठी, नानांसाठी आणि ह्यांच्यासाठी. तर बाजी चालत यायला लागलाय. म्हणजे आपला रायबा ज्या रस्त्याला पळायला जात होता, लहान होता त्यावेळेस सोडून द्यायचं त्यांनी, तर त्याच रस्त्याला बाजी पण चालायला गेलाय.
मम्मी रायबा मारणार तर नाही ना?
नाही मारत बाळाचा. आणि एवढ्या लांबनं चालत चालवत आणलंय, म्हणजे त्यांनी दोन किलोमीटर चालवायला सांगितलेला आणि आपण हित आहे. मी पण आल्यावर म्हणलं गाडी हिथं दिसत्या आणि चप्पल हिथं आहे भैयांचं. ओक बसला का नाही ब्रश लागल्या लागल्या, विसरलेलं नाही बाळा. पिल्लू जा पुढं जा की तोंडा पुढं, काय नाही करत बाळा. इकंड इकंड पुढनं जा.
अगं ब्रह्मा
ब्रह्मा नाही तिकडं, ब्रह्मा कशाला इकडे येतोय? अगं पुढे आहे ग, त्याला आवडतं का नाही? एवढं काय भीतच, ब्रह्मा पण आपलाच आहे की, भीतीच वाटतं माहित आहे. बरं असू दे. आणि आला आपला बाजी चालतोय ग.
कुठं? मम्मी आला तर सांग बर का, मी उठते.
काय करणार आहे बाळा, दमलाय त्याचा त्याचा चोळून घेतलंय, रिलॅक्स झालाय. इतका शांत चालत येतोय म्हणजे बघ, नुसते ढिल्या ढिल्ली दावी सोडून चालायला लागलेत.
अरे
आला आपला वाघ, आला वाघ.
लंगडतोय काय?
नाही आता नाही लंगडत बाळा, आता आपला बाजी व्यवस्थित झाला एकदम छान.
इकडं बघा की.
आणि सकाळपासून बाळा का नाही भैया ह्यांनी हिथंच आहेत, शेडवरच आहेत.
वा वा वा, छान बाळा. विसरला नाही का नाही बघ आपला बा रायबा.
नाही.
छान आहे ते पिल्लू. नानासनी म्हणलं चहा प्याला या, नाना आलत. आणि अशा तऱ्हेने आपला बाजी पण आला.
इथं चोळायचं, इथं चोळायचं, इथं चोळायचं.
बसा देते.
थांब रे बा. मी लगेच.
तर आता येतील या बसच्या साईडनं. चला मी नानासनी चहा देते. बसा. नानासनी काय ऐकू येत नाही. तर मी आणलेले आहेत तिघांना तीन, नानांच्या भाषेत बिस्कुट, बिस्कुटचे पुडे. नाना
आपण
आग बंद. काय आहे?
हीच खायला आणली.
होय हीच खायला आणले. काय आहे?
आणि त्या मग
चहा नाही आणला, चहा नाही आणला.
घरात
मम्मी
ओके
आणि शेंगदाणा वगैरे आणाय
आपला रायबा रडतोय.
नाही रडत. आ देऊ का शेंगा?
थोडे शेंगदाणा आणायचे उद्याच्या
बर. तर आला बाजी आला.
मम्मी आपला रायबा रडतोय.
हे नाही ग बाळा, उष्णता भडकली.
डोळ्यात पाणी येतंय.
मोकळा केला नाही
हळद आणि तेल लावल्यावर कसं दिसेल?
हात बांधायचे आत लागले भरली पाठी पाठी कुठं ठेवली.
बाबा की हो काय वळवल्या तो मोठं त्यांनी
दमवलं
लय फरक पडला लय बाहेर. अजून तरी पावडर त्यांनी लिहिलेली दिले, अजून तर द्यायचे.
बघा, विचार करा, देताय का राहू दे, देणार आहे का नाही विचार करा.
हा
<laughs> मग त्याला सोडायचं असलं की तुम्हाला चार पाच जणच गोळा केली पाहिजेत.
काय देणार
रायबा
अजून? तो लय अग्रेसिव्ह होणार आता. आता तो ह्यो झाला, मोकळा झाला.
रायबा
नानासनी म्हणलं चहा आणलेला नाही, बिस्किटचा पुडा आणलाय. नानांनी बिस्किटचा पुडा लगेच खिशात. बस आणलाय. <laughs>
जरा गार होती मग ठेवूया, चान्स होती गारच नाही.
आई हो मम्मी खरंच रडतोय.
काय
नाही ग पिल्ल्या,
अजून त्याच्या दोन्ही डोळ्यातून पाणी यायला लागलं.
आज फेसच पडलाय बाहेर. चार पाच सहा दिवस यापच आहे भाजीचा.
यापच आता काय घेतलंच पाहिजे. एवढ्यात कंटाळा तुम्हाला नुसतं कष्ट करायला लावले देवानं, आता जरा कष्ट घ्या.
नाही नाही बाई, आपला काय विषय झाला रे मागल्या पा पंधरा वीस दिवसापूर्वी काय म्हणत होतो, हे वर्ष आपण हे सीझन आम्ही का नाही काय करणार आहे माहिती आहे का? नुसता अभ्यास. ह्या बाजीने एवढा अभ्यास दिला आहे, बैलगाडी क्षेत्रातलं सगळं अनुभव बाजीने दिले आपल्याला. पब्लिकमधनं पब्लिक कसं उभा करायचं, का किती मागं लागायचं, परत चिट्ट्या आतल्या पहिल्यांदा, परत बाहेरल्या, परत सेकंदाचा मैदानाचा अनुभव, <laughs> परत चोळायचा अनुभव.
आता एक अजून राहिले.
दोन अनुभव.
पत्रे मारायचा अनुभव, लय अनुभव दिला बाजीनं आपल्या. आणि मागं बघ वळून बघतोय म्हणजे खाद्य खाद्य देताय का नाही म्हणतो.
काय रे?
लय फरक पडलाय बाय, पाक ढिला झालाय त्याचं वशिंड वगैरे एकदम असं बांधल्या का टाईट होतं एकदम, म्हणजे आवळलेलं. आणि इकडं बघा श्रीशाच काय चाललंय.
लय मोठा झालं मम्मी.
अंगावर
बाजूला काय
अंगावर हात फिरव. तुम्ही दोघं जण भैया साहेब बिस्किट खावा.
आम्हाला आणले का नाही बिस्किट?
तुम्हाला नुसतं आणलंय.
हो काढतोय.
हो मम्मी.
हा
आणि बा ब्रह्मा आणि बाबरे शेट आता आहेत. बाबऱ्याला आणि औषध चारायचं आहे.
बाबरे राहिलाय गव्हाणीत उभा, गव्हाणीत उभा राहिला,
हा अजून खाली आलेलं नाही?
आत्ता उभा राहिला.
नाही मा आली पहिल्यापासून नाही. हा खाद्य खायला उतरले. तर दादा नमस्कार,
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं म्हणला?
तासगाव सावळेच
तास तासगाव. तर निघाली दादा कुठं? पुण्याला.
पुण्याला.
मग पुण्याला निघाली तर जाता जाता म्हटली ते बाजी रायबा बाबऱ्या आणि ब्रह्माला बघून जावं. खरी दादा फॅन आहेत कुठलं?
बाबऱ्या.
बाबऱ्या फॅन आहे ती दादा. <laughs> बाबऱ्याचं म्हणजे स्पीड वगैरे लय आवडतं काय तुम्हाला?
हा बाबऱ्या ज्या दिवशी घेतला ना बाबऱ्या तेव्हापासूनच बाबऱ्या आपल्याला आवडते.
हा तेव्हापासूनच आवडतं.
तेव्हापासून
नाही खरं तब्येत कशी झाली आता बाबऱ्याची?
तब्येत पहिल्यापेक्षा जेव्हा व्हिडिओत बघत होतो त्यापेक्षा समोर बघितलं बाबऱ्या जोरातच दिसतोय आता.
हां आणि शाईन पण आल्या.
शेण पण आलं चांगलं.
आणि ह्या शेटकडे बघून काय वाटते आपल्या?
शेठचा काही विषय नाही, शेठ मैदान जामच करणार आहे आता.
<laughs> फक्त सगळेजण म्हणते ते आत्ता नाही, आज ह्याच्यात दुसऱ्यात आदतमध्ये एवढा नाही काय करणार, कारण दुसऱ्यात ही म्हणजे जात असते ना, ही दुसऱ्यात लय पळती जाते.
संयम ठेवायला हा धन्यवाद.
आणि मला शक्यतो करून काय म्हणते सगळी आदतमध्ये लय हे करायचंच नाही, म्हणजे लय त्याला दमवायचं नाही.
पावायचं हा
म्हणून मी याच्यावर लय लोड घेतला ना, फक्त तब्येती व्यायामाकडे लक्ष दिलं आहे.
त्याला एकदा काढा बाहेर.
त्याला सात तारखेला काढायचं आहे बाहेर, ता वाळवायचं मैदान आहे भया करायला धाडस नाही. असं द्यायचं म्हटलं म्हणजे मागं रिटर्न तर स्पीड वाढवते, <laughs> त्याचं काय कळेना.
हा हा आता स्पीड त्या दिवशी फेरायला होईल.
होय. आणि इकडे काय वाटते?
हे काय आता आता झालं ना व्यवस्थित व्हायला पाहिजे.
होय
झाला की विषय हा नाही. आता लय मोठा दिसताना दिसतंय ब्लॉग मध्ये बारकं.
हा तेच आत्ता दादाही म्हणत होते ब्लॉगमध्ये बारका लय दिसतोय, तर असं बघितलं की एवढा वाटतोय <laughs> लय मोठा दिसतोय. मग ते
जरा सळा पळायला नाही सगळ्यांची यांची
सगळ्यांची वड काढणार सगळ्यांची, गरजच नाही तर.
बायचा पायरा घ्यायची गरज
हो काय मग ह्यो सांगा पळना म्हणून तर तो ब्रह्मा घेतला मी, पळल हो आता वा वाटतंय मनापासून जरा असं.
होते.
आणि दादा तुम्ही काय म्हटला, व्हिडिओ कुठं बघता तुम्ही?
आम्ही चौकात बसून व्हिडिओ बघतोय, दहा पंधरा जण आमची गँग असते.
हां
व्हिडिओ तुमचा पडला ना पहिला आमची गँग सगळ्या एक जणाचा मोबाईल घ्यायचा, त्याच्यावर बघत बसतो.
हां हां आणि घरातली सगळी बघतील व्हिडिओ.
हा, घरात माझी बहीण सुद्धा बघते पहिल्यापासून.
हां
म्हणजे मला माहित नव्हतं, मला बहिणीने सांगितलं बाबा हे ब्लॉग बघ, तेव्हापासून मी बघायला सुरुवात केली.
हां हां
माझी बहीण पहिल्यापासून बघते तुमचं ब्लॉग.
चालतं चालतं दादा, आभार आहे खूप खूप तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून पुण्याला निघाले, जाता जाता म्हटले ते बघायचं आहे, तर इथे येऊन थांबलेली पाच मिनटं, खरं इथं कोण गाठ पडलं नाही, परत घरी आली ते. चालतंय दादा. तर हे बघा दादा, बाबऱ्याच फॅन आहेत म्हटलं बाबऱ्याजवळ जाणार पहिल्यांदा. बाबऱ्याला बघा चोळायला लागलीत, काय सगळं करायला लागलीत, तरी बाबऱ्या काही करत नाही. आणि मी बाबऱ्याला खरंच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, मी बाबऱ्याला हात पण उगारलेला नाही, त्याला शिवी पण दिलेला नाही, काहीच केलेलं नाही, तरी माझ्या अंगावर येते
जास्त प्रेम आहे तुमच्यावर.
ते तुम्ही म्हणू बहुतेक. ए बस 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 बस. आणि शेत पण उठले बघा.
मारतोय का तुम्ही?
ह्यो ह्यो नाही मारत, ह्योच मारतो.
ह्यो?
ह्यो काय करतो माहिती का, काल तर मी एस आत धरून पंधरा दहा पंधरा मिनिटं बाहेरची वाट बघत होतो. बाहेर गेलेला वैरण आणायला, बाहेर म्हणले ये बाबा,
ही बाजीची मुलगी गाडी लागली तर
लय खरं बाजीच आपला गांडवा लागला म्हणून सगळं थांबलं बघा जागेवर. आणि बाजी गांडवा शेवटचं तांब्यात गंडवलं का तवा मग लक्ष दिलं इकडं ह्याच्यावर आणि ह्याच्यावर ह्याच्यावर जरा लक्ष दिलं, हे कळालं गोष्ट चीज काय आहे.
मग काय नाही, याला पहिलं जरा चांगलं झालं का नाही बैल लय जोरात.
होय पहिरं म्हणजे आता आता चार तारखेला गेला नाही, तो पण पायरा चांगला आहे. त्यात तर पायानं टेन्शन दिल्यामुळे मला टेन्शन आलेलं, खरं काय ना आता झालंय सगळं.
ते काल ते उघड्यावर पळवा म्हणत होती माझ्या त्या बैला बाजूला उघड्यावर पळवा म्हणजे
हां उघड्या म्हणजे मोकळ्या फाटीव असं कडनं बिनजोड वगैरे तसं काय नाही, एक दो एक एकच गाडी.
हा हा मलाही नाही आता तुमच्या इथं पळवतेच ना, आप- मला काहीच माहित नव्हतं जेव्हापासून तुमचं ब्लॉग बघायला चालू केली ते तेव्हापासून मग तीन गाडी हा तीन पेरायचं काहीच माहित नव्हतं मला, म्हणजे कसं असतंय काय फक्त बघायचं म्हणून बघत होतो.
हां हां तीन गाड्यांचं काय, तीन फेऱ्याचं तीन फेऱ्याचं. हां हां
जेव्हापासून तुमचं ब्लॉग बघायला चालू केलं तेव्हापासून मला शर्यत चालू.
हां नाही तशी लय लय आहे ते आपल्या इकडं कोकण साईडला पण ते सेकंदा वगैरे पळतील का नाही त्यासनी पण कळालं म्हणजे तीन फेऱ्याचं काय असतंय.
हा हा हा
खरं माझीनं आम्हाला सगळं अनुभव दिलं, सगळं शिकवलं बैलगाडी क्षेत्रातलं.
मग
कसं आहे शेठ, व्हिडिओ द्या व्हिडिओपेक्षा मोठा दिसतो का नाही?
मग काय याला कोण म्हणत नसतील हा वय याचं.
हा नाही नाही काय काय म्हणते दोन वर्ष अडीच वर्ष त्याला आलंय. आम्ही हे घेतलं ना लोड, आम्ही ह्याचा खरा म्हटला तर दुसऱ्यातच म्हणजे ह्याचं तिथनं पुढे ह्याचं मैदान खरी चालू. आताही काय करायचं भ्या मोडायसाठी आपलं न्यायचं आदतमध्ये जा करायचं मैदान.
हा
आदतमध्ये लय पाळ गेलं का नाही दुसऱ्यात म्हणजे त्यांचा मूड राहिला पाहिजे पाळायचा.
होय.
आता घ्या करायचं मैदान फक्त जरा भ्या मोडू तर त्याला काय पाहिजे कुठून कसं पळायचं काय.
हे आपलं शेड असतं तर चांगली ओढ काढली असती सर. आता बघा की आता वाटते तर आम्हाला पण वाटते, कारण की शरीराकडे बघून लय फरक पडलाय. डोळ्यातलं पाणी वगैरे सगळं थांबले आता. हां, तर दादा द्राक्ष घेऊन आली ती, त्यांची स्वतःची बाग आहे. किती एकर आहे हो?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे. मंडळी जाऊन आलाय. बोला. हाय ती घेतच आहे वस्ती. तासगाव जी आहे ती पुण्याला निघाली, ती पुण्याला जाता जाता म्हणजे रायबाला भेटायचं आहे आणि द्राक्ष घेऊन आली ती. नाही त्यासनी गडबड होती. ते व्हिडिओ म्हटलं एडिट करायचं आता डबल. गे आला आला बघा, आला बघा अंगावर आला. गॅप गॅप.